मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील खुनातील संशयित आरोपीला मुंबईतून अवघ्या चोवीस तासात अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरजेत कोल्हापूर चाळ रेल्वे लाईनजवळ प्रकाश लकप्पा कांबळे वय शेहेचाळीस राहणार रेल्वे कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट मिरज या मजुराच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे शनिवारी खून करण्यात आला होता. अंधारात एका वडाच्या झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आल्यानंतर पोलिसांना सदरची माहिती देण्यात आली. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान खून प्रकरणी आरोपीला ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. महात्मा गांधी चौक पोलिसांकडील आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणकडील पथके आरोपीच्या शोधात रवाना करण्यात आली होती. दरम्यान महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयित स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय सत्तावीस राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ मिरज हा सदरचा खून करून मुंबईच्या दिशेने गेला असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात या गुन्ह्याचा उलगडा करत त्याला मुंबईतून आरोपीचा ठावठिकाणा कोणतीही तांत्रिक माहिती नसताना त्याला आणि पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, विनोद शिंदे, रुपाली गायकवाड, उदय कुलकर्णी, सतीश कुमार पाटील, अभिजित धनगर, सचिन कुंभार, अभिजित पाटील, सूरज पाटील, संतोष दामसे, सर्जेराव पवार, बसवराज कुंदगोळ, जावेद शेख, मोहसेन टेंगवेकर, अमोल तोडकर, महेश गुरव, राजेंद्र हारगे, महेश माशा, सुनील माने, विजय शिंदे, अजित कोळेकर, सुनील कांबळे, देवानंद नागरगोजे, सायबर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक बोबडे, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी केली आहे.